हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, काल व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल हृदयातून सगळ्यांची आभारी आहे. तर बघा, आजच्या दिवसाची ही सुरुवात माझी अशी झालेली आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील आपल्या गुरुवारचे उद्यापन असल्यामुळे मी देवघराची आज डीप क्लिनिंग काढलेली आहे. तसं तर मी 15 दिवसातून देवघर अगदी डीप क्लीन करतच असते. आता उपवास चालू व्हायच्या अगोदरच देवघर मी स्वच्छ केलेलं होतं, तरी पण मी आता तुम्हाला बघा इथे व्हिडिओमध्ये पुढे शेअर करतेच किती देवघरामध्ये धूळ आणि असा काळपटपणा जमा झालेला आहे टाईल्सवर. तो कशामुळे? तर बघा, रोज आपण देवाला दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, धूप लावतो, तर त्याच्यापासून जी काजळी तयार होते ना, तर त्यामुळे हे असे सगळे काळे डाग पडून जातात. आणि आरतीच्या वेळेस जेव्हा कापूर ओवाळला जातो, आम्ही रोज संध्याकाळी देवाची आरती करतो ना, तर कापूर ओवाळला जातो, त्याने देखील सुद्धा हे असे काळे डाग सगळ्या टाईल्सवर पडलेले आहेत. आता किती जरी साफ केलं ना तरी हा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होतच नाही. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते कसे ज्या मी माळा लावलेल्या होत्या किंवा फोटोंच्या पाठी हे असं काळपटपणा जाणवतो. त्यासाठी 15 दिवसातून एकदा तरी मला देवघराची डीप क्लिनिंग ही करावीच लागते. आणि बघा ताईंनो, देवघर हे आपल्या घरातील अत्यंत पवित्र व श्रद्धेचे स्थान असते. तेथे आपण देवाची पूजा करतो, प्रार्थना करतो, ध्यान करतो. त्यामुळे देवघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असणं खूप आवश्यक आहे. बघा, स्वच्छ देवघर असल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वच्छतेमुळे मन शांत राहतं, पूजा करताना एकाग्रता वाढते. बघा, देवघरात जर कचरा, धूळ असेल किंवा अस्वच्छता असेल तर तिथे नकारात्मक विचार येऊ शकतात आणि श्रद्धेवरही देखील त्याचा परिणाम होतो. देवघर स्वच्छ ठेवल्याने आरोग्याच्या दृष्टीने देखील फायदा होतो. धूप, अगरबत्तीची राख, फुले इत्यादी जर आपण वेळेवर साफ केलं तर त्यांच्यापासून होणारा जंतुसंसर्ग असतो किंवा नियमित स्वच्छतेमुळे कीटक व दुर्गंधी आपल्याला टाळता येते. त्यामुळे देवघर हे नेहमी स्वच्छ ठेवावं. म्हणजे आपल्याला देवाप्रती आदर देखील व्यक्त करता येतो, भक्ती व्यक्त करता येते. जसे आपण पाहुण्यांसाठी घर स्वच्छ करतो, हो की नाही, की एखादे आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, ते काय बोलतील, घर स्वच्छ केलं पाहिजे, त्यांचा आदर करतो. त्याचप्रमाणे आपल्याला देवघरसुद्धा तसं स्वच्छ केलं पाहिजे. बघा ताईंनो, देवावरील श्रद्धा म्हणजे ईश्वराच्या अस्तित्वावर, त्याच्या शक्तीवर, त्याच्या कृपेवर असलेला विश्वास. बघा, आपल्या मराठी समाजात देवावर श्रद्धेला खूप महत्त्व आहे किंवा देवावर खूप विश्वास ठेवला जातो. देवावरील श्रद्धेमुळे माणसाच्या जीवनाला दिशा मिळते असं देखील मानलं जातं. त्यामुळे बघा, दुःख, आजार, अडचणी, अपयश हे जर आलं तर देवावर विश्वास ठेवल्यामुळे माणसाला मानसिक बळ मिळतं, समाधान मिळतं. देव आहे आपल्या पाठीशी, आपलं काही वाईट होणार नाही, सगळं तो चांगलं करेल, ही भावना जी असते ना आपल्या मनात, आशावादी भावना का निर्माण होते? कारण आपला देवावरती विश्वास असतो, श्रद्धा असते, आपण जी भक्ती करतो त्यामुळे देव आपल्या पाठीशी आहे असं आपल्याला नेहमी वाटतं. श्रद्धा ही केवळ पूजापाठपुरतीच मर्यादित नसते बरं का, तर चांगले विचार, सदाचार, सत्य, करुणा आणि संयम यांच्याशी ती जोडलेली असते. आता बघा, इथे मी तुम्हाला एक स्प्रे दाखवत आहे. तर हा जो माझा इलेक्ट्रिक बोर्ड आहे तो किती मेसी झाला आहे तो पाहिला तुम्ही. तर अर्बन वाईबचा हा जो स्प्रे आहे ना, एवढा सुंदर स्प्रे आहे ना, तो थोडा एक 5 मिनिट तिथे स्प्रे करून ठेवायचा आणि ओल्या कपड्यांनी ते साफ करून घ्यायचं जिथे स्प्रे केलं आहे ती जागा. पुढे मी क्लीन केलेला इलेक्ट्रिक बोर्ड तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पुन्हा एकदा मी हा जो स्प्रे आहे तो तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आहे आणि याचा रिव्ह्यू खरंच छान आहे. मी काय कोणते प्रोडक्ट्सची इथे ॲड वगैरे करत नाही, पण मला अनुभव आला चांगला म्हणून मी तो तुमच्याबरोबर शेअर केला. आता बघा, त्याच्यानंतर मी माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघितलं ज्या काही म्हणजे फोटोज वगैरे लावले होते किंवा ही बालाजीची मूर्ती आहे, म्हणजे प्लॅस्टिकचीच आहे ती. आम्ही 2 वर्षापूर्वी बालाजीला ज्या वेळेस गेलो होतो तर तिथून मी ती घेतलेली, एवढी सुंदर वाटते माझ्या देवाऱ्याला, तर त्यांनी खूपच शोभा येते. त्याच्यानंतर मग मी देवघरातील सगळे देव उजळून घेतले, कारण उद्या गुरुवार आहे मार्गशीर्षचा आणि पूजा असणार आहे, तर त्याच्यामध्ये एवढा टाईम जाणार की देव उजळायला पण वेळ भेटणार नाही. आणि असं म्हटलं जातं की गुरुवारी देव उजळू नये किंवा देवाऱ्याची साफसफाई करू नये, त्याच्यामुळे मी आजच या ज्या देवाऱ्याची साफसफाई वगैरे सगळ्या गोष्टी आहेत त्या करून घेतल्या, कारण उद्या उद्यापनाच्या धावपळीचा एवढा दिवस जाणार आहे की या सगळ्या गोष्टी करायला जराही वेळ मिळणार नाही. बघा, आपल्या गृहिणींचं एक सगळ्यात पहिलं कर्तव्य असतं म्हणजे आपलं घर, आपली मुलं, आपला संसार यांना कसं व्यवस्थित मॅनेज करता येईल. म्हणजे बघा, आता माझी मुलं तिन्ही मुलं स्कूलला जातात, तर त्यांचं स्कूल, ट्युशन, टिफिन, स्त्रीच्या पप्पांच्या कामाचं वगैरे सगळं मॅनेज करून, तर हे आपलं घर कसं मॅनेज करायचं, त्याची स्वच्छता कशी ठेवायची, देवघराची स्वच्छता, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना या खूप महत्त्वाच्या आहेत बघा. आणि काही जणांना असं वाटणार की पाहिल्यानंतर काय हे की काय घरी बसलेत, यांना कामं नाही आहेत, त्यामुळे ह्यांचे काहीतरी असे उद्योग चालतात. पण असं नसतं बघा ताईंनो, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते.
तर कोण काय म्हणतंय याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपल्या मनाला पटतंय ना, आपल्याला आवडतंय ना, मग ते योग्यच आहे. जर बाकीचे सांगतील हे अयोग्य आहे तर ते कसं अयोग्य असू शकेल? आपण करतोय ना तर आपण योग्यच पद्धतीने आपलं आपण काम करत राहायचं. ते जगाला किंवा दुसऱ्या लोकांना योग्य वाटू किंवा अयोग्य वाटू. तर इथे बघा, अशा पद्धतीने माझं देवघर पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता मगाशी तुम्ही बघितलं होतं, मी जेव्हा स्प्रे केला होता तेव्हा किती काळपट पाणी या टाईल्सवरून असं ओघळत होतं अक्षरशः. तर आता मी इथे देवपूजा देखील केलेली तुमच्यासोबत शेअर करते. ही माझी कुलस्वामिनी आहे औंची यमाई. तर आई यमाईला मी असं वेगळे एका पाटावरती टाक मांडलेला आहे, तिथे रोज तुपाचा दिवा लावते, तसेच बांगड्या, कुंकवाचा करंडा असं मी एका साईडला त्यांची नेहमी पूजा करते. त्यानंतर इथे सगळे एकत्र कुलदैवत, ग्रामदैवत, इष्टदैवत, सगळ्या देवांचे टाक, त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचन देखील मी रोज पूजते आणि ते मंगळवारी किंवा शुक्रवारी जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी आणि पौर्णिमेला हा कुंचन जो आहे तो मी भरत असते. अशा प्रकारे माझ्या देवघरामध्ये हे सगळे देव आहेत. तर मी आज त्यांची अशी विधिवत पूजा करून घेतली, का आज त्यांना उजळून घेतलं, कारण उद्या बघा मार्गशीर्षचा आपला उद्यापन आहे शेवटच्या गुरुवारचं, त्यामुळे त्या पूजेसाठी देखील खूप वेळ लागतो आणि आपल्याला तेवढा टाईम पण भेटणार नाही. त्यामुळे मी आजच देव चांगले स्वच्छ उजळून देवघर साफ करून घेतलं. सगळी पूर्वतयारी मी आजच करून घेतलेली आहे. तर इथे बघा मी सगळे आता तुमच्याशी ही देवपूजा आहे ती शेअर केली. त्यानंतर बघा मी दिवाळीमध्ये जी लाईटिंग लावली होती ती देखील साफ करून पुन्हा अशी देवाऱ्याला फिरवून घेतली, कारण मला ना लाईटिंग फार आवडते. मी रोज संध्याकाळी मोठा देवाचं जे लाईट असतो तो बंद करते, पण ही लाईटिंग माझी रात्रभर चालू असते. एवढं सुंदर दिसतं ना देवघर, कारण पूर्ण व्हाईट कलरच्या टाईल्स आहेत आणि त्याच्यावर असे कलरफुल लाईटिंग असल्यानंतर खूप छान वाटतं. त्याच्यानंतर बघा मी आता सकाळी तुमच्यासोबत जेवणाचा व्हिडिओ काहीच शेअर केलेला नव्हता. हा टायमिंग आहे संध्याकाळचा आणि संध्याकाळी देखील मी असं साधंच जेवण बनवलेलं आहे, कारण मला गुरुवारची देखील पूजेचं सामान आणायला मार्केटमध्ये जायचं आहे. श्रीचे पप्पा संध्याकाळी येतात, त्यामुळे मला दिवसभर बाहेर जाता येत नाही. घरातलीच कामं माझी, यूट्यूबचं काम वगैरे हेच दिवसभर चाललेलं असतं. त्यानंतर मग मी बाहेर जाते काही सामान वगैरे घ्यायचं असेल तर रात्री. तर इथे मी आज दाल फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ शिजवून घेतली आणि ही अशी साधी सिंपल रोज आपण जशी फोडणी करतो कांदा टोमॅटो वगैरे बेसिक मसाले घालून तशी फोडणी करून घेते.
ही डाळ चवीला अतिशय टेस्टी लागते. याच्यामध्ये काळा मसाला वापरायचा नाही, फक्त लाल तिखट आणि बेसिक मसाले जे पावडर मसाले आहेत ते वापरायचे. थोडीशी चिंच गूळ टाकायचा. तर माझ्याकडे चिंच नव्हती म्हणून मी आमचूर पावडर टाकली आणि मग हे मी फोडणी तयार करून याच्यामध्ये डाळ घातली. तर तयार झाली माझी अशी इथे दाल फ्राय. ही भाताबरोबर देखील छान लागते खायला आणि भाकरीबरोबर खाल्ली तरी चांगली लागते. पण माझ्या मुलांना फारशी भाकरी खायला आवडतच नाही, त्यांना चपातीच जास्त आवडते. तर असं माझं मेथीची भाजी, डाल फ्राय, चपाती असं साधंसुधं जे जेवण होतं ते मी पटकन अगदी 15 ते 20 मिनटामध्ये आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मला पुढची देखील तयारी करायची होती, ती मी आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये शेअर करतच आहे. कारण एखादी पूजा असली की घरामध्ये तुम्हाला माहितीच आहे आपल्या इतर दिवसापेक्षा किती जास्त तयारी करावी लागते, की त्याची किती भांडी वगैरे असतात तर ती आपल्याला साफ करून ठेवायची तांब्या पितळेची. तर तेच आता मी पुढे तुमच्यासोबत आता इकडे शेअर करते. मला जी गुरुवारच्या उद्यापनासाठी भांडी लागणार आहेत, ताटं, त्याच्यानंतर वाट्या वगैरे, जी तामण गडवई समय आहे ते मी सगळं आता क्लीन करून घेणार आहे. कारण बघा आता ही जर भांडी सकाळी घासायची म्हटलं तर याला 2-3 तास जाणार, त्याच्यामध्ये मग पूजा मांडायला वेळ होतो आणि त्याच्यात उद्या 1 ते 3 वाजेपर्यंत राहुकाळ आहे, त्यामुळे पूजा या टायमिंगमध्ये करायची किंवा मांडायची नाही आहे. 1च्या अगोदर आपल्याला पूजा मांडणी वगैरे सगळी उरकून घ्यायची आणि पोथी तर काय आपण संध्याकाळी तिन्ही सांजेलाच वाचतो, ते तर नेहमीचंच आहे आपलं ना, तर सेम तसंच आहे. त्यानंतर सुवासिनी बोलवायच्या, त्यांचं पूजन वगैरे, तर बरीचशी कामं असतात ना, त्यामुळे मग मी असंच अगोदरच पूर्वनियोजन करून ठेवते. तर आता इथे आम्ही गप्पा मारत मारत चाललेली आहे माझी भांडी घासायची आणि जानू पुसून घेते की लगेच ही तांबे पितळेची भांडी घासली आणि कोरड्या कपड्यांनी पुसली की त्याच्यावरती मग डाग पडत नाहीत ना. श्रीचे पप्पा काहीतरी बोलत होते, मस्करी चाललेली त्यांची, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे बघत बोलत असं हसत चाललेलं आमचं काम दोन्ही चालू होतं, हे काम पण चालू होतं, त्यांच्याशी बोलणंही चालू होतं. तर बघा ताईंनो, आपलं घर, आपली मुलं, आपला संसार यातच आपलं जग असतं. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा आपल्याला काय वाटतंय हे महत्त्वाचं असतं. आपण जी मेहनत करतो ना, त्या मेहनतीचं आपल्याला एक ना एक दिवस फळ हे नक्कीच मिळतं. पण बघा, मन चांगलं ठेवा, कोणाबद्दल मनात वाईट विचार नकोत, याच्याबद्दल वाईट व्हावं, त्याचं वाईट व्हावं, अशी पापी वृत्ती आपल्या मनामध्ये अजिबात आली नाही पाहिजे. कारण बघा, आपण दुसऱ्याचं जर वाईट बघितलं तर आपलं देखील पहिल्यांदा वाईट होणार आहे. हा नियम नेहमी लक्षात ठेवायचा. बघा, आजची मेहनत आहे ना, ते आपलं उद्याचं यश असतं, म्हणून कधीच हार मानायची नाही. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, ती पूर्ण करण्याची तुमच्यात ताकद ठेवा.
प्रयत्न करणं अजिबात सोडू नका. अपयश काय हा यशाचा पहिला टप्पा आहे. यांसारखे बघा, अनेक आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, पण त्या अडचणींना घाबरायचं नाही, त्यांना सामोरे जायचं. बघा ताईंनो, मोठी स्वप्न पूर्ण असेच होत नाहीत. या जगात बिना काम करे कोणीच मोठं होत नाही. आपलं नशीब देव लिहित नाही, आपलं कर्म लिहितो. देव हा फक्त आपल्याला वेळोवेळी साथ देतो, मार्ग दाखवतो. आयुष्य एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, प्रत्येक क्षण आनंदाने जगा आणि पुढे चालत राहा. आता बघा, ही घरातली सगळी कामं आवरून आम्ही निघालो मार्केटमध्ये. तर ते मी बोललेली होतीच ना की गुरुवारचं सामान आणायचं आहे, तर त्यासाठी उद्यापनाचं सामान घ्यायलाच आम्ही निघालेलो आहे. तर श्रीचे पप्पा आणि आम्ही असेच काही गप्पा गोष्टी करत चाललेलो होतो बाईकवरून. त्याच्यानंतर मार्केटमध्ये आलो. मग त्यासाठी लागणारं उद्याचं जे फुलं, पालवी, फळं वगैरे ते सगळं काही सामान जे असतं ते मी इथे घेतलं. कारण मार्केट फिरल्याशिवाय तर आपल्याला आवडीचं काही भेटत नाही. कारण बघा, जास्त व्हरायटी जिथे असतात तिथे फिरणं देखील जास्त प्रमाणातच होतं. तर बाकी हे सगळं सामान घेऊन झालं तर मग आम्ही हार घ्यायला आलो. हाराचं देखील आमचे हे ठरलेलं नेहमीचं दुकान आहे. आम्ही कोणतेही सण असो, आपल्याकडे काही धार्मिक कार्य असो, तर आम्ही इथूनच हार घेतो. त्यानंतर बघा, बाहेर पडतानाच पहिल्यांदा श्रीने सांगितलेलं, मम्मा मला येताना डोनट आणि जानूनी काही सांगितलेली पेस्ट्री हवी आहे म्हणून. म्हटलं चला मग पहिले सगळं माझं हे खरेदी झालं की मी बेकरीमधून त्या दोघांसाठी खाऊ घेतला आणि मग आम्ही घरी आलो. तर बघा ताईंनो, असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या एका पुन्हा नवीन विषयावरती नव्याने भेटू. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.